हे बघा गाईस, फणस हा उरलेला आहे. वटपौर्णिमेला मी अख्खा फणस आणली, तर तो उरलेला आहे म्हणून त्याचं म्हटलं काय करूया, तर मी त्याच्या पुऱ्या बनवत आहे. बघा, काजू, पिस्ता, बदाम ते फणसाचं पूर्ण मी मिक्सरला वाटून घेतलं आणि ते कढईमध्ये गरम करत ठेवलं. चांगलं गरम करून घेतलं आहे. बघा, त्याच्यात काजू, पिस्ता, बदाम टाकले आणि मस्त आहे बघा, गरम करून चांगलं गरम केलं आणि हे बघा आता असं हे मिश्रण तयार झालं. हे बघा, हे असं मिश्रण, तर थोडी साखर टाकली मी त्याच्यात, एक चमचा टाकली अशी साखर मोठा, आणि ते मिश्रण चांगलं घाटलून घाटलून घेतलं, शिजून घेतलं हे मिश्रण मस्त. ही वेलची पूड टाकली आणि हे मिश्रण मस्त शिजवून मी घेतलं. आणि हे पिठं घेतली, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि रवा, असे हे तीन मी त्याच्यामध्ये पिठामध्ये हा बघा रवा टाकला.
तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ,
असं हे तीन साहित्य मी घेतले आणि नंतर ते जे मी मिश्रण, हे बघा, हे मिश्रण मी गरम केलेलं ना, चांगलं घाटलून घाटलून ते ह्याच्यात पिठामध्ये मिक्स केलं आणि मस्त चांगलं मळून घेतलं.
आणि हे मिश्रण फणसाचं शिजवलेलं.
पाणीचा यूज मी केला नाही अजिबात. जे ते पिठाचं मिश्रण होतं ना त्याच्यातच सगळं मी पिठात मळून घेतलं.
हे बघा, फणसाचं मिश्रण याच्यात वाटलेलं आहे.
फणसाचं मिश्रणमध्ये पीठ आहे बघा. मग हे असं आपलं चपातीसारखं पीठ तयार झालं.
आता हे असं गोळा वाटून घेतला, पाणी नाही जरासुद्धा घेतलं, ते फणसाच्या मिश्रणामध्येच मी वाटून घेतलं.
हे बघा, असं पीठ तयार झालं चपातीसारखं.
पूर्ण वाटून नाही, सॉरी, मळून घेतलं.
हे बघा, आणि मग ह्या पुऱ्या तळून घेतल्या. तेल ठेवलं एकीकडे गरम करत आणि ह्या पुऱ्या घेतल्या मी तळून. आणि मग एकीकडे मी पराठेसुद्धा.